की आदरणीय अजितदादा 21 तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहेत. साधारणपणे हा दौरा 3 वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे 2-3 ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेखना वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे, तिथे येण्याकडे सुरुवात होईल. बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर जसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते ती साधारण 1.5 तासाची सभा होईल. 6 वाजेपर्यंत तिथं सभेचं स्थानी असतील. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, प्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून 7 वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल, काही संघटनाने आमच्याकडे सांगितलं की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधी सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहेत. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार.
आदर्श नेते आणि एक आदरणीय स्थान होते. चिपळूणमध्ये ते येत आहेत, त्यावेळी निमित्ताने तुम्ही त्यांच्या स्वागताला किंवा त्यांच्या शुभेच्छा घ्यायला किंवा आशीर्वाद घ्यायला आपण त्यांची भेट घेणार का?
पवार साहेब आमच्या हृदयात कालही दैवत आहे, आजही दैवत आहे, ह्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. अर्थात ते आता आमच्या मनापुरतेच आहे.
हो राहतं, जिथे हृदयात असतात तेवढं त्याचं भांडवल करणं किंवा ह्याचा कधीच मी आता तुम्ही विचारलं म्हणून या विषयावर आलो, परंतु ही सभा त्यांची पूर्णपणे राजकीय आहे आणि ज्यावेळी राजकीय सभा असेल त्यावेळी मी तिथं जाणं कधी उचित होणार नाही. वैयक्तिक काम असेल, संस्थेचं असेल, त्यावेळचा विषय वेगळा आहे, त्यामुळे तो असं काय विषयच नाही ना की त्याला नको ना संभ्रम निर्माण करतायत, हे कालच्या ह्याचे विषयच नाही.
म्हणून सत्तेची गरज आहे, या मुद्द्यावरती दादांकडे गेलात, पण गेल्या 1.5 वर्षभरात तुम्ही समाधानी आहात का याबाबतीत?
निश्चितपणे नुसता विकासापुरता मर्यादित नव्हता, तर अजितदादांचं नेतृत्व हे पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे. तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जणांना दादा काय हे कळायला थोडा वेळ जाईल, कारण दादांनी इतका काम करणारा तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कम्पेअर कधीच करणार नाही, पण 6 वाजता गेलात ते दादा 150 लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात. आता तुम्ही म्हणाल उठले तर काय झालं असंही म्हणणार आहे, तो त्याचा त्याचा भाग आहे, कारण बाकी ठिकाणचे अनुभव कसे असतात काय असतात ते ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या. दादा सारखा काम करणारा माणूस ज्याच्या सानिध्यात दादा येतील त्यालाच ते कळतं. काही फक्त एखादा वाक्याचा कुठंतरी तो दाखवून त्याच्याबद्दलची प्रतिमा केली जाते. दादा काम करणारा माणूस आहे. दादांचे माझे पण वैयक्तिक खूप मोठे त्या संबंधी होते. मला ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी माझ्या पाठीशी कामाच्या रूपाने राहिल्यामुळे दादांबरोबर विकास काम आणि दादांना त्यावेळची साथ देणं हे माझं त्यावेळी एकदा ठरल्यानंतर त्या निर्णयात काय बदल करण्याचा प्रश्न
ओके सर सर
जे पत्रकार परिषद झाली, निरीक्षक जे आहेत ते असं बोलले की जे आमच्यातले गेले होते कामांसाठी त्यांचे नेते शनिवारी येत आहेत, तर ते समजेल आपल्याला काय केलं. अप्रत्यक्ष त्यांनी असं काल बोलताना ते पत्र
नाही. त्यांनी काय बोलले मी ऐकलं नाही. पहिली गोष्ट मी आता आलो मुंबईतून, त्यामुळे मी पेपरही डिटेलमध्ये वाचला नाही. मी पेपर वाचीन, त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे, शेवटी तो त्यांचा हक्क आहे. पण त्यांनी छोटी म्हणजे काही गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं म्हणजे आता मी काय त्या भाषेत बोलत नाही, पण तो माझा मुलगा पवार साहेबांना भेटायला गेला होता तो शैक्षणिकदृष्ट्या गेला होता, तो काय पॉलिटिकल
तो विषय
ते त्यांनी जे बोलले की आमच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कोणतरी काम करतं असं मला कोणतरी म्हणाले, हे ते बोलले नाही असं नाही. तर मी म्हणतो हे छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी कुठेतरी उगाच त्याची पब्लिसिटी करणं किंवा तशा पद्धतीने करणं असं कोणी नाही. ज्यावेळी अशी हेच नसतं ना, त्यात आमची दिशा क्लिअर आहे ना.
सर,
पक्षातील लोकांना किंवा ज्या ज्या सर्वसामान्य ज्याला कोणाला भेटायचं त्यांच्यासाठी भेट राखीव त्या वेळेत ठेवलेली आहे.
आता त्याच्यावर तुमचे कार्यकारिणीचे आणखी कोण?
आता आदरणीय दादांबरोबर दादांच्या प्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहेत आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे आहेत त्यासंबंधी ते सगळे निगडीत येतील.
ती जाहीर सभा होणार आहे.
सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार वगैरे घातल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक च्या समोर आपली जाहीर सभा त्या संबंधी आहे.
किती वाजता आहे ती?
ती बऱ्यापैकी 4:15ला चालू होईल, 6च्या आत आपल्याला 6पर्यंत चालेल.
तुमच्या फक्त पक्षाचे की महायुतीमध्ये पण पक्ष?
नाही, ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आहे, परंतु संवाद साधत असताना सर्व पक्षीयांशी दादा तिथे संवाद साधणार आहेत, प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील ते भेटणार आहेत. आता त्याचा 1-to-1 programme लगेचच्या लगेच येईल, त्यांच्याकडून ऑफिशियल आला की मी प्रसिद्धीला आपल्याकडे देतो. साधारण टेंटेटिव्ह मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने आहे.
त्या दिवशी
आता आपण प्रमुख पदाधिकारी सगळ्यांनाच तर बोलवलेलं आहे संगमेश्वरपासून. हे आता किती लोक येतात ते त्या दिवशीच कळेल आपल्याला, सगळ्यांना आपण कळवलं आहे.
काय पक्षप्रवेश वगैरे काय आहे?
फार मोठे पक्षप्रवेश आम्ही ठेवणार नाही, कारण शेवटी जे एक छोटे काय त्या वेळच्या वेळेनुसार जे काय होतील ते होतील, कारण नियमित पक्षप्रवेश आमचे त्या त्या टप्प्यावर चालूच आहे.
दौरा आहे, दुसरीकडे शरद पवार साहेबांचा पण दौरा लागतो, एक काका दोघांच्याही जाहीर सभा आहे. तर काय सांगाल की आता दोघांची जाहीर सभा होत आहे?
नाही, शेवटी एक भूमिका घेतल्यानंतर आपल्याला त्या दृष्टीने आम्ही जात असताना आता आम्ही समोरून कोण येणार नाही किंवा नाही येणार असं म्हणू शकत नाही. त्यामुळे कोणाचा दौरा, प्रत्येकाचे दौरे पुढच्या काळात होणारच आहे. कारण आता तेथे तिकडे पवार साहेबांचा झाला तर इकडे अजितदादांचा होईल, उद्या उद्धव साहेबांचा होईल, उद्या आदरणीय शिंदे साहेबांचा होईल, फडणवीस साहेबांचा होईल. हे निवडणुका आल्या तर हे दौरे चालू राहणारच आहेत ना. त्यामुळे दुसरा कोणाच्या दौऱ्याबद्दल मी कसं काय बोलू.
साहेब, ते
सबस्क्राईब करायला विसरू नका.